दहिवद इथं अडतीस वर्षीय युवकाचा संशयास्पद अवस्थेतील मृतदेह मंगळवार दिनांक एकोणीस रोजी सकाळी आढळला. त्याचा मृत्यू घातपात असल्याचा आरोप नातलगांनी केला आहे. दरम्यान पोलिसांनी संशयावरून एकाला ताब्यात घेतलंय. विनायक काशीनाथ पाटील असं मृताचं नाव आहे. तो दुपारी गावाजवळच्या शेतात गेला होता. बराच वेळ होऊनही तो घरी परतला नाही. त्याचा मोबाईल बंद येत असल्यानं नातलग त्याचा शोध घेत होते. दहिवद गावाजवळ विश्व मानव रुहाणी केंद्रासमोर समोर लहान चारीमध्ये त्याचा मृतदेह आढळला. त्याच्या डोक्यावर गंभीर स्वरूपाची जखम झाल्याचं दिसून आले. मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात दाखल केला. त्यानंतर नातलग व परिवारानं गर्दी केली. दरम्यान नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार दोन दिवसांपूर्वी गावात त्याच्याशी एकानं वाद घातला होता. त्यातून हा घातपाती मृत्यू घडवून आणल्याचा संशय व्यक्त केला जातोय. मृत विनायक पाटील माजी सरपंच तथा कामगार नेते कैलासवासी जगन्नाथ भिला पाटील यांचा पुतण्या होता. तो टेक्स्टाईल पार्कमध्ये कार्यरत असून शेतीही कसत होता. त्याच्या मागे आई, वडील, दोन भाऊ असा परिवार आहे. रात्र झाल्यानं मृतदेहाची उत्तरीय तपासणी होऊ शकली नव्हती. पोलिसांनी पुढील कार्यवाही रात्री उशिरापर्यंत सुरू होती. Majha Khandesh News bureau, Shirpur.
असा स्टेटस ठेवला होता, स्टेटस बदला गेला,
नाही आणि मी बदला घेईल असं त्याने सोशल मीडियावर त्यांनी बातमी टाकलेली, पोस्ट व्हायरल केली की मी बदला घेईल यांचा तिघांचा, असं त्याने सांगितलेलं आहे.
तीन जणांना मारेल बुवा आम्ही.
हा, मला हा हातात गन घेऊन त्याने स्टेटस
बारा वाजताच बोललाय, बारा वाजता मला बोललाय शिरपूरमध्ये.
स्टेटस ठेवला.
ठेवलेला आहे, चाकू दाखवलेला आहे त्याने आणि मी यांचा बदला घेईल असं त्याने सांगितलेलं आहे.
दोन दिवसापूर्वी तो दारू पिऊन आला, ड्रिंक करून. गावामध्ये पानटपऱ्या वगैरे किराणा दुकान आहे, तिथे दगडफेक वगैरे केली, आईला शिवीगाळ केली. आईला म्हणतो रंडी इकडे खाली, असं तसं वगैरे गाणाड्या शिवाय दिल्या.
जे मयत आहेत त्यांच्याशी पण भांडण झालं.
हा हो, त्याला नाही, त्याला परवा मारलं होतं.
हा, त्याला परवा मारलाय त्याने पटपट. मी त्याला पाच वाजता फोन केला होता.
मग त्यानंतर त्यांनी सांगितलं होतं परवा बायपासला, गावच्या बायपासला साखर कारखाना दैवतकडे की मी तीन जण माझ्या टार्गेट आहे बुवा, त्यांना मी मारून टाकेल.
आणि सोशल मीडियावर बी त्याने
एक वाजेला आम्ही कार साखर कारखाना दैवत इथे गेलो होतो
त्या हातामध्ये काय साहित्य होतं?
हां
एक मुलगाची हप्ता जमा करायला.
हां
तेव्हा तो म्हणला की तीन जण माझे टार्गेट आहे.
हां
त्याने आम्हाला छाऱ्याची बंदूक होती का ते घोडा काय म्हणतात ते होतं त्याकडे, आणि कोयता होता, पुण्यात जो वापर होतो तो कोयता.
हां
तर तीन जण माझे टार्गेट आहे म्हणे दैवतमध्ये. तीन जणमधला बारकू पाटील मेला, दोन कोण होते आपल्याला माहिती नाही.
त्यांच्या
मी तिथनं गाडी काढली आणि घरी आलो.
काय प्रकार घडलाय दादा?
हा प्रकार माझा काकाचा मुलगा आहे, याला परवा दिवशी उमेश विश्वनाथ चव्हाण या व्यक्तीने परवा दादागिरी दाखवून त्याच्यावर मारा मारहाण करेल किंवा जीव जीवा जीवापासून मारून टाकेल, असं करेल तसं करेल, दगडने दगड मारहाण केली त्याला, तरी तो बोलला नाही. एवढा गरीब माणूस होता तो, तरी काही बोलला नाही. पण आमचा संशय याच्यावरच आहे, यानेच मारलेला आहे आणि ते निष्पन्न व्हायलाच पाहिजे. पोलिसांनी सुद्धा या कामामध्ये दिरंगा करायला नको आणि ऑन the spot पंचनामा करायला पाहिजे होता, तो अजून झालेला नाही आहे, पण यांनी करायला पाहिजे तो आता. आणि जोपर्यंत आम्हाला याची निष्पन्न होत नाही तोपर्यंत आम्ही प्रेताला हात लावणार नाही.
किती वाजताची घटना असेल बरी?
हे दुपारी तो अकरा बारा वाजता घरून निघाला होता घरून निघाला होता तो रस्त्यामध्ये जात असताना त्याने काही घात केलेला असेल. शेत जवळच आहे तिथून काही शे दोनशे मीटर शेत आहे तिथून आपलं. आणि आम्हाला संध्याकाळी त्या ज्या बाया संडासला जातात त्यांनी सांगितलं की असा असा माणूस पडलेला आहे भाऊ इथं. तेव्हा आम्ही ग- सगळे घरचे लोक गल्लीमधले सगळेजण तिथं गेलो. त्यांनी आम्ही सांगितलं तेव्हा त्या- त्याला बघितलं आम्ही की पक् त्याचे पक्कं झालं, त्याला तोंडाला मार लागलेला आहे आणि डोक्याला पण मार लागलेला आहे आणि त्याने पक्क कोणीतरी त्याचा घात केलेला आहे. जो मी सांगितला त्याने तो हा घात केलेला आहे.
आता किती वाजले आहेत?
आता वाजले तुमचे सव्वा सात झालेले, नाही सव्वा आठ झालेले आहेत. तर आम्ही इथं सात साडेसातपर्यंत इथं आणलं त्याला आणि सहा वाजता आम्ही ते बघितलं.
पंचनामा अजून झाले नाही.
हा, इथं स्पॉट पंचनामा आता ते तिथं जातोय आम्ही आणि आम्ही आता एफ आय आर दाखल करायला त्याच्याविषयी जातोय.